नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरत(भाऊ)गोंधळे यांना जीवे मारण्याची धमकी, पोलिसात तक्रार, परिसरात संताप. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष भरत(भाऊ)गजानन गोंधळे यांना जीवे ठार मारण्याची धमकी अंबरनाथ येथील विजय मौर्या यांनी दिली असून या विरोधात कल्याण तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून यामुळे म्हारळ, वरप, कांबा परिसरासह सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. कल्याण तालुक्यातील वरप गावचे भरत(भाऊ)गजानन गोंधळे हे गेल्या कित्येक वर्षापासून अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून पक्षाचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. गावचे सरपंच पदापासून ते कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि आता जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. अंबरनाथ येथील पक्षाचे कार्यकर्ते विजय मौर्या याला श्री गोंधळे यांनी अंबरनाथ शहराचे कार्याध्यक्ष या पदावर नियुक्त केलं होतं. परंतु यांनी वारंवार पक्षविरोधी कारवाया व सातत्याने पक्ष शिस्तीचा भंग करत असल्याच्या तक्रारी कार्यालयात प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे गैरवर्तन व बेजबाबदारपणा यामुळे त्याला नुकतेच निलंबित करण्यात आलं होतं. गोंधळे हे पक्षाचे काम आटपून वरप येथे घरी आले असता त्यांच्या मोबाईलवर फोन आला. तो त्यांनी न उचलल्याने नंतर व्हॉट्सअपवर मेसेज व व्हॉइस कॉलवर तुला जिवंत ठेवणार नाही, मी नरेश गायकवाडचा माणूस आहे, तुला संपवणार अशा धमक्या व अत्यंत अश्लील शिवीगाळ केल्याचा आरोप जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळे यांनी केला आहे. यामुळे परिसरात संताप पसरला आहे. त्यामुळे अशा विकृत माणसाला पोलिसांनी ताबडतोब अटक करावी अशी मागणी होत आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एक नुकतीच धक्कादायक घटना आपल्या कानावर आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष माननीय भरत(भाऊ)गोंधळे यांना कुणीतरी माहि म्हणजे पोलीस स्टेशनवरून माहिती मिळते, त्यानुसार दिनेश मोर्या म्हणून कोणीतरी आहे अज्ञात, त्यांनी काहीतरी जीवे मारण्याचे व्हॉट्सअप मेसेज केलेले आहेत आणि दिनेश मोरे, विजय मोरे,
विजय मौर्य, विजय विजय आणि विजय मोरया मोरया.
विजय मौर्य मोर्या अशा प्रकारचा तो कोणीतरी ग्रस्त आहे. त्या संदर्भात कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार पण त्यांनी दाखल केलेली आहे. नक्की हे प्रकरण काय आहे हे आपण त्यांना जाणून घेणार आहोत. त्यांच्याकडून ती माहिती घ्यायची आहे की बाबा त्यांच्या जीवाला आज ते प्रतिष्ठित जिल्ह्यामधले एक व्यक्ती व्यक्तिमत्व आहे आणि एका सत्ताधारी पक्षाचे ते जिल्हा अध्यक्ष आहेत, ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत. अशा जिल्हा अध्यक्षांना जर कोणी अशी जीवे मारण्याची व्हॉट्सअप मेसेजद्वारे किंवा फोनद्वारे धमकी देत असेल तरी अतिशय गंभीर बाब आहे आणि या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय प्रतिक्रिया आणि आपली काय मागणी आहे?
सहा तारखेला मी माझ्या ठाणा शहरामध्ये कलेक्टर ऑफिसला माझं वैयक्तिक काम होतं, ते काम आटपून संध्याकाळी चारची बैठक अंबरनाथ शहरामधील माननीय हिंडोळा साहेबांच्या आदेशाने लावली गेली होती आणि त्या मिटिंगला मी तिथे गेलो. मीटिंग चांगली खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडली होते. तो मिटिंगमध्ये सुद्धा तो थोडा वेगळ्याच पद्धतीची भाष्य करत असायचं. मग मला माझ्या एक दोन मित्रांनी सांगितलं का हा विचित्र आहे आणि त्यांनी दिवंगत नरेश गायकवाड साहेबांचं पण नाव नाव घेतलं, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. पण नरेश गायकवाड हा दीन दलितांचा कैवारी होता. त्यांचा चिरंजीव कबीर माझा चांगला मित्र आहे, त्यांनी नाव घेतलं. पण मी कबीर ती मिटिंग संपवून मी माझ्या घरी आलो. रात्री मी घरी आल्यानंतर मी जास्त काही जागा वगैरे करत नाही, मी रात्री झोपी गेलो. पण विजय मोरे नावाचा जो तत्कालीन कार्याध्यक्ष अंबरनाथ शहराचा, मीच त्याची नेमणूक केली होती. त्याने मला पाच सात कॉल केले होते, पण मी रात्री एवढा फोन कोणाचा उचलत नाही सहसा. इमर्जन्सी असेल तर मी माझ्या बऱ्याच कार्यकर्त्यांना माझा दुसरा नंबर देऊन ठेवलेला आहे, त्यावर ते कॉल करतात. पण हा थोडासा सायको पद्धती प- पद्धतीचा कार्यकर्ता. मी फोन न उचलला, पण त्यांनी दारूच्या नशेत म्हणा काय म्हणा, त्याने मला पाच व्हॉइस मेसेज पाठवले होते. मी सकाळी लवकर उठतो, चार पाच वाजता, जसा उठेल तसा मोबाईल हातात घेतो. मी ते मोबाईल ऑन केले, व्हॉइस मेसेज ऑन केले आणि त्या व्हॉइस मेसेज ऑन करत असताना मला एकदम शॉक बसला. तो एकदम खालच्या लेवलची भाषा त्याची होती, एकदम घाणेरड्या पद्धतीने तो.
आता आपण पाहिलं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी त्यांच्या बाबतीत जो प्रसंग घडला किंवा त्यांना जी धमकी आली त्या संदर्भात त्यांनी आपल्याशी मनमोकळेपणाने बोललेले आहेत. खरंच जर सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांना जर अशा प्रकारची जीवे ठार मारण्याची जर धमकी देत असेल, भले ते अनावधानाने होऊ दे किंवा जाणून बुजून होऊ दे, ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणार आहे. तर या आपल्या S News Maharashtraच्या माध्यमातून मी पोलिसांना देखील विनंती करतो की या संदर्भात त्यांनी अत्यंत गंभीरतेने या प्रकरणाची दखल घ्यावी, कारण जिल्हाध्यक्षाला जर अशी धमकी दिली जात असेल सर्वसामान्य माणसाचं काय असा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे मी आपले कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे पी I असतील आणि सर्वच वरिष्ठ अधिकारी असतील यांना आपल्या मा माध्यमाच्याद्वारे विनंती करतो की या गंभीर प्रकरणाची आपण दखल घ्यावी आणि भविष्यात अशा प्रकारचं कोणी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा किंवा अशी कोणाला कोणी धमकी देण्याचा प्रयत्न करणार नाही याची दक्षता घ्यावी. मी वरपगावसाठी संजय कांबळे, कल्याण ठाणे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.